स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण उपवासाचे चटपटीत आणि पटकन होणारे असे झटपट लोणचे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे ही पातळ सालीची लिंब घेतलेली आहेत. पातळ सालीची आहेत ही. ही स्वच्छ पाण्यामध्ये धुवून आणि कोरडी करून एका नॅपकिनने कोरडी करून घेतलेली आहेत. आता आपण या, याच्या बारीक फोडी करून घेऊयात आणि त्यातील बी काढून घेऊयात. हे पहा, आता इथे मी ही लिंब बारीक अशी चिरून या पद्धतीने अशा फोडी बनवून घेतलेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि या बिया त्याच्या साईडला काढून घेतलेल्या आहेत. आता आपण एक डब्बा घ्यायचा आहे, कोणतंही एक भांडं घ्या तुम्ही. आता आपण त्यामध्ये ह्या लिंबाच्या फोडी घालून घेऊयात. तुम्हाला दोन भाग करायचे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. मी इथं एका लिंबाच्या चार फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जशा हव्या त्या पद्धतीने तुम्ही फोडी करून घ्या. यातील बिया मात्र सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण हे सहा लिंब आहेत. आता आपण यामध्ये चवीनुसार हा छोटा चमचा घेतलेला आहे मी, त्यामध्ये एक चमचाभर आपलं साधं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर मी हे काळं मीठ आहे, सैंधव मीठ आहे, ते घालून घेणार आहे. उपवासाला हे मीठ चालतं बघा. आणि तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालून घ्या. मी इथं याच चमच्याने एक चमचाभर असं तिखट घालून घेणार आहे. आणि ही भाजलेली जिऱ्याची पावडर आहे, जिरे भाजून मी ही घरीच जिरे पावडर बनवलेली आहे, ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. एक ते दोन चमचे साधारणतः आपण घालून घेऊया हे. आणि आता हे व्यवस्थित आपण असे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. उपवासाला देखील हे लोणचे चालते आणि लिंबाचं लोणचं खायला तर खूप चटपटीत लागतं, छान लागतं हे लोणचं. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आता हे व्यवस्थित आपण सर्व मसाले याला लावून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपले हे लोणचे असे तयार झालेले आहे. आपण हे आता काचेच्या कोरड्या बरणीमध्ये भरून घ्यायचे आहे. खूप चटपटीत आणि छान होते हे लोणचे. आणि आठ ते दहा दिवसानंतर मिठाच्या पाण्यामध्ये मुरले ना की मग आपण गूळ किंवा साखर तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही घालून मिक्स करून ठेवून टाका. साधारणतः पुढच्या सात आठ दिवसामध्ये हे लोणचं व्यवस्थितपणे मुरले जातं, अजिबात खराब होत नाही. फक्त पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.